गावी येऊन जर तुम्ही चुलीवरच्या जेवणाची मज्जा नाही घेतली तर यासारखं सुखच नाही. खूप टेस्टी असं झणझणीत गावठी कोंबड्याचा रस्सा आम्ही कसा केलाय, असा रस्सा तुम्ही कधीच टेस्ट केला नसेल. व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मी आलेली आहे गावी. आज संडे आहे, मी सॅटर्डेलाच गावी आलेली आहे आणि संडेला आमचं मस्त गाव झणझणीत गावठी कोंबडा बनवायचा बेत झालेला आहे. तर गावठी कोंबडा आम्ही कसं बनवतोय ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करते. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. हे तर तुम्ही इथे पाहू शकता, दोन्ही गॅसवर दोन कांदे मी भाजण्यासाठी ठेवले आहेत. चारी बाजूनी आपण कांदे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर हे कांदे मी कशासाठी भाजते, तर आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे, त्यासाठी हे लागणार आहे. आग वेस्ट नको जायला म्हणून त्या कांद्यावरच वरती निघालेल्या आगीवर मी माझं सुका खोबरा भाजून घेत आहे. तुम्ही पाहू शकता सुका खोबरा पण दोन्ही साईडून व्यवस्थित छान भाजून घ्यायचा आहे. अर्धी वाटी घेतलेली आहे सुक्या खोबऱ्याची, पण इतका आपल्याला लागणार नाही, कारण जास्त खोबरा पण मग तो रश्श्याची चव बिघडवेल. तर तुम्ही इथे बघू शकता मी लसूण किती घेतलाय, एक मोठा लसूण घेतलाय मी. आणि तुम्ही पाकळ्या एक पंधरा ते वीस मोजू शकता म्हणजे अंदाज. आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अद्रकचा तुकडा मी दोन इंचाचा घेतलाय. सुक्या खोबऱ्याचे पातळ काप करायचे आहेत. इतर वेळेस मी कधी कधी खोबरा तळून पण घेते, सुका खोबरा ह्यावेळेस भाजून घेतलाय. तर सुका खोबऱ्याचे काप झाल्यानंतर आपल्याला अद्रक कापायचं आहे. अद्रक छान धुवून घेतलाय. तुम्ही पाहू शकता सुका खोबरा किती मी साईडला काढलाय, कारण आपल्याला जास्त खोबरा नको आहे. तर अद्रकचे आता आपल्याला पातळ काप करायचे आहेत. अद्रक धुवून घेतलाय, कोथिंबीर पण धुवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक चम्मच जिरं घ्यायचं आहे. जास्तही गरम मसाले मी ह्याच्यामध्ये वापरणार नाही, तुम्ही व्यवस्थित बघा, कारण गावठी कोंबडा आपल्याला चुलीवर करायचा आहे. चुलीवरच्या जेवणाला चव असते, तर आपल्याला जास्त काही नाही घ्यायचं याच्यात. जिऱ्यानंतर तुम्ही पाहू शकता मी हिरवी वेलची घेते. हिरवी वेलची पण मला जास्त नाही घ्यायची, एक पाच सहा हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत मी. आणि दालचिनीचा तुकडा तुम्ही बघू शकता मी किती घेते.
दालचिनी मी थोडी जास्त घेतलेली आहे कारण की एक तो गरम मसाल्याचा वास वेगळा असतो म्हणून. आता हे दोन भाजलेले कांदे छान वरची साळ भाजलेली काढून साईडला आतला कांद्याचा गर घेतलाय. वरचा फक्त एक लेअर जास्त भाजलेला असतो ना काळा, तोच साईडला काढलाय, बाकी आतला कांदा मी सगळा घेतलेला आहे. chicken, मटन, मच्छीमध्ये माझे मसाले तुम्ही बघत जा, नेहमी वेगवेगळे असतात, काहीतरी वेगवेगळं असतं. तर हा आता चुलीवरचा करायचा आहे, सो आपली गावठी पद्धत आहे आणि गावठी पद्धतीने बनवल्यावर किती छान होतो तुम्हाला माहीतच आहे. हे सगळं आता आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. आणि आता तुम्ही हातात बघू शकता गावठी कोंबडा आहे जो एक किलोला थोडासा कमी भरला आहे. तर आता आपल्याला चूल पेटवायची आहे, त्यासाठी सगळी सोय आहे. आईंनी मस्त एका साईडला लाकडं ठेवलेली आहेत, थोडी ओली आहेत लाकडं कारण की पाऊस तुम्हाला माहिती आहे उशिरापर्यंत पाऊस पडत होता. आमच्या आई काही जास्त चूल पेटवत नाही आणि आम्हाला सुनांनाही त्या चूल पेटवून देत नाही. त्यांचा त्यांचं म्हणणं असं आहे की नका जास्त म्हणजे त्रास करून घेऊ, पण चुलीवरच्या जेवणाची मज्जाच वेगळी असते आणि आम्हाला तो त्रास जास्त आवडतो झालेला, कारण की ती चव असते ना ती अप्रतिम असते, ती आपल्या गॅसवरच्या जेवणाला येत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता चूल कशी पेटवायला भेट घेतलेली आहे. याआधी रॉकेलची सोय असायची, पण आता रॉकेल नसतो, त्यामुळे लाकडं जळायला थोडा उशीर लागतो. तर इथे माझ्या भाचीने आणि मी चूल फायनली पेटून घेत आहोत. माझ्या भाचीने डोकं लावलं की प्लॅस्टिकला प्लॅस्टिक जाळल्यावर छान आग पेटेल, सो तिने तिने तिच्या डोक्याने छान आग पेटून दिलेली आहे. आणि इथे मी पातेला ठेवते, छोटा पातेला आहे, त्याला लेव लावून घेतलेली आहे, म्हणजे माती, ओली माती अशी चारी बाजूनी लावलेली आहे, ती ह्यासाठी की भांडं काळं नको पडायला.
तर तुम्ही पाहू शकता अशी ॲग्रिकल्चर माझी भाजी असताना मस्त ओली फाटी पण कशी छान जळवली आहे तिने. तुम्हाला माहीतच आहे पाऊस किती लेटपर्यंत पडलाय, त्यामुळे फाटी आमची अशी ओली होती, पण छान आग पेटलेली आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. छान अशी आता आमची झणझणीत भाजी होणार आहे.
पातेलं लगेचच छान तापलंय आणि तापलेल्या पातेल्यावर तेल ओतते मी. माझं कोणत्याही भाजीमध्ये जास्त तेल नसतं. अंदाजात तीन माप मी तेलाचे घेतलेले आहेत, म्हणजे तेलाची जी पळी असते ना तिचे तीन माप मी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी तेजपत्ता घातला, तेजपत्ता तडतडला लगेच त्याच्यामध्ये आपण दोन कांदे कापलेले आहेत मोठे छान, ते घातले आणि कांदे आता छान शिजून देणार आहोत.
कांदा असा छान शिजला ना गोल्डन होईपर्यंत रस्स्यामध्ये की रस्सा छान होतो. कांदा शिजत असतानाच मी एकीकडे टॅमॅटो कापून घेतला. बारीक टॅमॅटो जर तुम्ही भाजीमध्ये घालता ना तर तुमच्या त्या रश्श्याला एक वेगळीच चव येते. तर कांदा छान भाजला आहे तेलामध्ये आणि त्याच्यामध्ये तयार केलेला जो मसाला होता आपण तुम्ही बघितलाच, तो मसाला मी ह्याच्यामध्ये ॲड करते. तर मसालाही थोडा जास्त झाला आहे, थोडासा किंचित मी साईडला काढणार आहे, एक साधारण दोन चम्मच, कारण कोणत्याही भाजीमध्ये जास्त खोबरं जास्त वाटण टाकलं तर तिची चव बिघडते, कारण आपल्याला भाजी एकदम ड्राय नाही करायची. तर आता तुम्ही पाहू शकता तीन चम्मच मी मसाले ॲड केलेत. मसाला आमचा घरचा आहे, माझ्या सासूने मसाला छान केलेला आहे, जास्त तिखट नाही, मीडियम आहे. तर मसाला मसाल्यावर मी आपला लाल तिखट मसाला परतून घेतला, त्याच्यावर हळद घेतली, एक अर्धा चम्मच हळद घेतली, ती परतवली आणि आईंनी ना घरचाच गरम मसाला छान केलेला आहे तो ॲड केला, धना पावडर ॲड केली. चुलीवर जेवण करताना एक काळजी घ्यायची असते, चुलीवरची आग भरपूर असते, सो फोडणी देताना ती आग कमी असायला हवी, नाहीतर आपली फोडणी आपले मसाले जळतील. तर आता माझी चुलीवरची आग कमी आहे आणि छान मसाले परतून घेतल्यानंतर मी माझा गावठी कोंबडा आहे जो मस्त छान स्वच्छ धुतलेला होता तो आता त्याच्यामध्ये ॲड केला आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करून मी त्याला मस्त छान मिक्स करून घेणार आहे. पाणी घालण्याच्या आधी, पाणी ॲड करण्याच्या आधी आपण मस्त छान असं भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. त्यामध्ये आपण बारीक कट केलेला टॅमॅटो ॲड केला आहे. टॅमॅटो तुम्ही ॲड करता की नाही ते कमेंटमध्ये सांगा, पण नसेल करत तर टॅमॅटो नक्की ॲड करा, एक रस्स्याला वेगळीच टेस्ट येते आणि मला टॅमॅटो चिकनमध्ये ॲड करायला खूप जास्त आवडतो. इथे मी प्युरी टॅमॅटोची नाही घेतलेली, बारीक कट केलेला टॅमॅटो ॲड केला आहे. आपल्याला गावठी पद्धतीने करायचं आहे, सो मी तसं केलं. छान परतून झाल्यावर मी त्याच्यामध्ये पाणी नाही घातलं, चिकनमध्ये ताटावर पाणी घालते, नीट लक्ष द्या. आता तो ह्या पाण्याच्या स्टीमनेच आतमध्ये छान थोडं शिजणार आहे. तीन ते चार मिनटं छान थोडं कमी घ्या म्हणजे आगीवर शिजून द्यायचं आहे. आणि वरती जे ताटात तापलेलं पाणी आहे ते आता आपण ह्या चिकनमध्ये ॲड करतोय. आता व्यवस्थित chicken पुन्हा एकदा मिक्स करून खाली लागलं नाही ना त्याची काळजी घ्यायची, आग तशी मेंटेन करायची आणि पुन्हा ताटावर पाणी ठेवायचं, आपल्याला रस्सा कमी जास्त हवा असेल त्यासाठी. आणि चांगला पंधरा ते वीस मिनटं छान आगीवर चुलीवर chicken शिजू द्यायचं. तुम्ही बघू शकता खाली जाळसुद्धा छान पेटलेली आहे. तर आता आपलं chicken झणझणीत रेडी होणार आहे. होईल ना?
एकीकडे गावठी कोंबडा चुलीवर शिजतोय आणि आतमध्ये एकीकडे आम्ही ना माझ्या भाचीने मस्त घावणे करायचे आहेत. घावणे माहिती आहेत का तुम्हाला? तांदळाच्या पिठाचे करतात.
हाय.
घावणे, मस्त भात आणि झणझणीत गावठी कोंबडा, म्हणजे आजचा संडे आमचा चांगला जाणार आहे. न नवीन रेसिपी बघायला मिळेल. म्हणजे मला त्या बिडाच्या तव्यावर करतात ना घावणे, ते माहिती आहेत. चिवूनी मस्त आपल्या डोशांच्या तव्यावर बनवायला घेतल्यात. बघूया कसे होतात. मग तुम्हाला मी फुल व्हिडिओ नेक्स्ट टाइम मग शेअर करेन कसे केले ते. तापू दे, तापलाय का? मला ना त्या बिडाच्या तव्यामध्ये घावणे करतात ना ते माहिती होतं. असं डोशाच्या तव्यामध्ये करतात घावणे ते मला माहिती नव्हतं. फर्स्ट फर्स्ट टाइम बघितलं.
ये मामी, आता उलटा करायचा याला. ये, हे बघ ना.
मस्त ना, भारी झाल्यात. तुम्हाला दाखवते. <laughs> छान अशी जाळी तयार झालेली आहे, तुम्ही बघितलीत ना तर भारी झाल्यात. मस्त रेसिपी आहे. म्हणजे ते बिडाच्या तव्यावर छान होतात चुलीवर, पण गॅसवर असे इतके छान होतील मला माहिती नव्हतं. आणि मी काही पण ना लाईव्ह बघते ना तेच ट्राय करते. डायरेक्ट व्हिडिओवर मी कोणता ट्रस्ट नाही ठेवत, कारण की डायरेक्ट व्हिडिओ व्हिडिओवर मी कोणता ट्रस्ट नाही ठेवत, कारण की काही बिघडायला नको ना. असं कोणी सगळेच रि खरं सांगतात असं नाही, काही व्ह्यूजसाठी काय पण सांगतात. तर आता हे छान झाल्यात आणि मी याची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच शेअर करेन. आणि तुम्ही काय म्हणता याला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आम्ही घावणे म्हणतो, तांदळाच्या पिठाचे घावणे, जे मटणासोबत चिकनसोबत छान भारी लागतात.
आता chicken ना असं मध्यंतरी शिजत आलाय, पूर्ण नाही शिजलेला, तेव्हा मी त्याच्यामध्ये बटाटा ॲड करते, कारण मला chicken आणि मटणमधला बटाटा जास्त आवडतो. सो मी बटाटा ॲड करते. आणि सुरुवातीला का नाही ॲड केलं तर तो जास्त शिजला जाईल आणि त्यामुळे आपला रस्सा बिघडेल, म्हणून मी असं मध्यंतरी chicken थोडं शिजायला बाकी आहे तेव्हा ॲड केलं आहे.
फायनली आपला आता गावठी कोंबडा, झणझणीत गावठी कोंबडा रेडी आहे. चुलीवरचा गावठी कोंबडा आपला रेडी आहे. तुम्ही पाहू शकता मस्त झालेला आहे. हवा तेवढा मला रस्सा हवा होता तेवढाच झालेला आहे, जास्त रस्सा नाही झालेला आहे, टेस्टी झालेला आहे. आणि आता आम्ही सगळे याच्यावर ताव मारायला तयार आहेत.
पाठाली थांब थांब, हळू हळू.
आजीला ताट दे.
आई तुला लिंबू कांदा घे दीदी, आईला कांदा दे.
थांब थांब दीदी थांब.
चुलीवर
जेवायला सुरुवात करायला. थांबा का
खा, कशी झाली सांग. असं पण हम्म
बोलू का?
हे भार्गवीला रस्सा कमी, तुला
देवा रे देवा.
खूप छान झाले मामी,
लागल्यावर घ्या का बेटा, कमी वाढले.
भारी झालंय.
खूप छान.
सुंदर.
असं पण माझ्या माणसांना मी जेवण केलेला आवडतो जास्त. तर भाचीने रिव्ह्यू दिलेला आहे, छान झालाय. तर तुम्ही पण असंच ट्राय करा, तुमचं पण असंच होईल.
हम्म.
तुम्ही जर असं बनवलात ना तर असंच छान होईल. माझी नंदस काय कमेंट देते बघू दे हा मला. गावने आवडले का? भार्गवीला पैसाच नाही तुटत.
हम्म.
काय हो, कसं झालंय?
हम्म.
मस्त आलाय.
चुलीवरचं जेवण एक नंबर.
हा
कवी तुला डोकं
हा, मला डोकं मला डोकं खायला आवडतो.
खरंच मस्त आलंय.
घे.
हम्म, ठेवा. बटाटे जास्त नका देऊ मला, एकच पीस द्या.
रसा टाकू अजून? एकच दिलाय छोटा.
हा
उभे काय बोलतोय?
मामी जेवायला घ्या आता.
हा घेते.
मस्त आलाय.
छान छान, मस्त,
बरोबर का?
याची रेस्टॉरंटची खरी मजा असते.
उत्कृष्ट.
भार्गवी तुला आवडलं का चिवताईने ते बनवलंय तांदळाचं पोळा? ते मस्त आहे ना, नरम.
घावणे कुठं नाही
गाव गावाला येऊन असं काय प्लॅन आमचा अजिबात नव्हता. आम्ही घाईत येणार, घाईत आलोय, घाईत जाणार आहेत. श्राऊ पण नाही आहे सोबत, साक्षी माझी भाची नाही आहे, ताईच आहेत सगळी, चिऊच आहे इकडे, फुल फॅमिली आमची नाही आहे. पण गावठी कोंबड्याचा बेत ठरलाय, पटकन ठरला आणि असं वाटलं का तुमच्यासोबत ही रेसिपी चुलीवरची शेअर करावी.
म्हणजे काय गावला.
सो हा सगळा उद्योग केलाय. आमच्या आईंना बरं नाहीये, सर्दी झाली म्हणून बोलत होत्या नको चुलीवर तू कुटाणा काढू, आई बोलत होत्या.
टाकायचं छान.
म्हणजे
हम्म. ते रस्ता पाहिलं तिला
हा आईचं म्हणणं मी नाही मा, पण मी आणि चिऊनी मस्त केला ना.
सर्दी ती बोलते.
आता आई बोलतात भारी झाली, चुलीवरचा भारीच होतो.
तर कशा कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आम्ही जेवण करतो. आवडला असेल तर लाईक करा, रेसिपी आवडली असेल तर शेअर करा आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye, thanks for watching.